जय महाराष्ट्र मित्रांनो, भारतातील सर्व नागरिकांकडे रेशनकार्ड आहे. ज्या व्यक्तीकडे रेशन पत्रिका आहे त्यांना शासनाच्या विविध योजनेचा लाभ घेता येतो. केंद्र सरकारने नागरिकांच्या हितासाठी अनेक योजना सुरू केलेल्या असून त्या गरिबांसाठी वरदान ठरत आहे. तर मित्रांनो, सध्या भारतातील सर्व नागरिकांकडे शिधापत्रिका आहे, जी कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी अनिवार्य आहे. शिधापत्रिकेवर कुटुंबातील सर्व सदस्यांची नावे असतात. तर मित्रांनो, 8 प्रमुख सरकारी योजनाबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुमच्याकडे रेशनकार्ड असेल तर तुम्हाला या 8 सरकारी योजनेचा लाभ मिळेल. सर्वप्रथम कुठली आहे तर प्रधानमंत्री पीक विमा योजना. यामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची योजना आहे. या अंतर्गत दुष्काळ आणि पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीपासून शेतकऱ्यांचे पिका विमा रक्षण दिले जाते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना विमाच्या हप्त्याच्या फक्त 50% भरावे लागतात. जर उर्वरित 50% केंद्र आणि राज्य सरकार अनुदान म्हणून देतात. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 2 लाख रुपयापर्यंतचा विमा संरक्षण दिले जातं. दुसरं आहे प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. या योजनेअंतर्गत महिलांना मोफत गॅस कनेक्शन दिले जाते. 1 मे 2016 रोजी सुरू करण्यात आलेल्या या योजनेचा मुख्य उद्देश ग्रामीण आणि वंचित कुटुंबांना निरोगी स्वयंपाकासाठी LPG सारखी स्वच्छ इंधन सुविधा प्रदान केली आहे. मोफत गॅस सिलेंडर सोबतच सरकार या योजनेच्या महिला लाभार्थ्यांना अनुदानित गॅस सिलेंडर देखील प्रदान करत आहे. तिसरं म्हणजे प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना. ही योजना 17 सप्टेंबर 2023 रोजी कारागीर आणि कारागिरांना लक्षात घेऊन सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत कामगारांना प्रशिक्षण दिले जाते आणि प्रशिक्षणादरम्यान दररोज 500 रुपये स्वतंत्र मदत दिली जाते. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर वस्तू खरेदीसाठी आर्थिक मदतही इथे दिली जाते. पहिल्या टप्प्यात कामगारांना 5% पेक्षा जास्त व्याज दिला जाणार आहे. लाखापर्यंतचे कर्ज दिले जाते. दुसऱ्या टप्प्यात कारागिरांना 2 लाख रुपयापर्यंतचे कर्ज दिले जाते. चौथं आहे प्रधानमंत्री आवास योजना. या योजनेचा उद्देश गरीब आणि बेघर लोकांना कायमस्वरूपी घरे बांधण्यासाठी आर्थिक मदत करणे हा आहे. देशातील असे गरीब काही आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबे ज्यांना स्वतःचे पालक नाही हे या योजनेसाठी अर्ज करू शकतात. मोदी सरकार ग्रामीण भागात 1,30,000 रुपये आणि शहरी भागात 1,20,000 रुपयाची मदत करते. ते राज्य सरकारला गृहनिर्माण योजनेअंतर्गत मदतही देतात. पाचवं आहे ई श्रम कार्ड योजना. गरीब आणि मजूर कामगारांसाठी श्रमिक कार्ड योजना आहे.
ज्याचा उद्देश त्यांना मदत करणे आहे. हे कार्ड 18 ते 59 वयोगटातील व्यक्तीसाठी बनवले आहे. त्या अंतर्गत अपघात विमा, घर बांधणी सहाय्य, मुलींच्या लग्नासाठी मदत, शिक्षण सहाय्य, आरोग्य विमा आदी सुविधा दिल्या जातात. कोणत्याही असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कोणालाही या कार्डसाठी अर्ज करण्याचा अधिकार आहे. त्याचबरोबर हे कार्ड वयाच्या 60 वर्षानंतर पेन्शनची मदत करते. सहावा आहे मोफत शिलाई मशीन योजना. महिला सक्षम आणि स्वावलंबी बनवण्यासाठी केंद्र सरकारकडून मोफत शिलाई मशीन योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत देशातील गरीब व कष्टकरी महिलांना केंद्र सरकारकडून शिलाई मशीन पुरवण्यात येते. या शिलाई मशीनच्या मदतीने ती आपल्या घरीच रोजगार करू शकते आणि चांगलेच उत्पन्न मिळवू शकतात. सातवा आहे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. देशातील शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवून त्यांना आर्थिकदृष्ट्या मजबूत करण्याच्या उद्देशाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना मोदी सरकारने सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 3 हप्त्यामध्ये 6,000 रुपये वार्षिक मदत दिली जाते. लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर दर 4 महिन्यांनी 2,000 रुपये हप्ता पाठवला जातो. देशातील अल्पभूधारक आणि अल्पभूधारक शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेअंतर्गत आतापर्यंत 16 हप्ते भरण्यात आलेले आहेत. आठवं म्हणजे मोफत ration yojana. ही केंद्र सरकारची एक योजना आहे, जी इतर योजना म्हणूनही ओळखली जाते. या योजनेअंतर्गत सर्व शिधापत्रिका धारकांना मोफत रेशन सुविधा उपलब्ध करून दिली जाते. यामध्ये प्रति सभासद 5 किलो दराने रेशन दिले जाते. हे राज्यानुसार देखील बदलू शकते. लाभार्थ्यांना स्वस्त धान्य दुकानात गहू, तांदूळ इत्यादी खाद्यपदार्थ मिळतात. तर मित्रांनो, शिधापत्रिकेचे प्रकार तर प्रत्येक नागरिकांच्या श्रेणी आणि गरजेनुसार शिधापत्रिका वेगवेगळ्या पद्धतीने बनवल्या जातात. इथे माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की सरकारने यासाठी अनेक नियम आणि काही अटी केलेल्या आहेत. प्रत्येक ग्रामीण भागातील रहिवाशांची आर्थिक परिस्थिती लक्षात घेऊन त्यांना शिधापत्रिका वाटप करण्यात येते. तर मित्रांनो, शिधापत्रिकेचे प्रकार किती आहेत? तर 4 प्रकार आहेत. कोणकोणते आहेत? तर APL ration card, BPL शिधापत्रिका, अन्नपूर्णा रेशनकार्ड आणि चौथा आहे अंत्योदय रेशनकार्ड. अशा प्रकारे तुम्हाला या 8 सरकारी योजनेचा लाभ मिळणार आहे, जर तुमच्याकडे शिधापत्रिका असेल तर. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.